श्रोते हो नमस्कार. गुढीपाडव्यापासून अक्षय तृतीयेपर्यंत आपण वसंतोत्सव साजरा करत असतो. त्याला चैत्रोत्सव असंही म्हणता येईल. चैत्रागौरीची आरास, डाळ पन्ह्याचा बेत अशी मजा असते. आराशीमध्ये करंजा, चकल्या, कलिंगडाचे विविध प्रकार आकार कापून केलेले, काकडीची मगर अशा फराळाच्या तसंच कलात्मक वस्तूंच्या मांडणीतून ती आरास साकारली जाते. नुकताच आमच्या सवंगडी ज्येष्ठ नागरिक संघामध्ये चैत्रगौरीचा हा सोहळा संपन्न झाला. आमच्या शशिकलानी सुरेख अशी मोठी रांगोळी काढली. प्राचीनी फळ्यावर चैत्रगौर चितारली. हापूस आंब्याचा मोसम ध्यानात घेऊन चैत्रागौरीसमोर आंब्यांची आरास मांडली होती. उर्मिलानी घरच्या झाडांमधून पानांसकटच्या कैऱ्या आणून चैत्रागौरीचं औचित्य साधलं होतं. अलका, रंजन, स्नेहल आणि इतर सवंगडी मैत्रिणींनी अतिशय नियोजनबद्ध असा हा कार्यक्रम केला. शैला पाटील हिनी तिच्या घरची जी पू पुजायची चैत्रागौर होती ती खास सवंगडीला दिली, म्हणजे तिने ती सवंगडीकडेच सुपूर्द केली. आता ह्या वर्षीपासून दरवर्षी चैत्रागौरीला तिची आरास, तिच्यासमोर आरास मांडली जाईल, तिची स्थापना केली जाईल. या ऋतूमध्ये येणारी फुलं ही थीम यावेळी घेतलेली होती. अनंत, मोगरा, गुलाब, बहावा, सोनचाफा, अबोली इत्यादी फुलांचं वर्णन करणाऱ्या चारोळ्या लिहायच्या आणि त्या सादरही करायच्या. त्या अनुषंगानं रंग त्या रंगाच्या साड्या नेसायच्या. अशी सख्यांनी मस्त धमाल आणली. रौप्य महोत्सवी वर्षाची सांगता म्हणून जुन्या जाणत्या भगिनींच्या हस्ते आरती केली. या आनंदोत्सवाला अध्यक्ष मनापासून कौतुक केलं. डाळ, पन्ह आणि ओल्या नारळाची करंजी असा मेनू हा खाऊ म्हणून चैत्रागौरीचा दिला होता. नटून थटून आलेल्या भगिनींनी सवंगडीचा हॉल तुडुंब भरला होता. चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या आनंदोत्सवाचा अनुभव घेऊया.
आणि ती टोपल्यात टोपऱ्यात घालून असं सजावट काहीतरी करावी वेगळी. आणि अलकाची दरवेळेला नवीन नवीन आयडिया असतात. तर असं डिस्कशन झालं. मग सविता पेंडसे म्हणाली की एक पाच फळ आणण्यापेक्षा एकच फळ घ्यावे आणि त्याची सजावट करावी. मग ते आम्हाला आवडलं. म्हटलं आता फळांचा राजा आंबा, तर म्हटलं आंब्याची दगडूशेठला एवढे सजवतात, तर म्हटलं आपलं फुला फुलाची दहा टक्के तर दहा टक्के, आपण दहा टक्के आळस केले, त्याला तर खूप अख्खं मडवतात आंब्यानी. पण मग आम्ही एक पाच पाच दहा जणीने एक आणून आंबे आणून अशी आंब्यांची आरास ही केलेली आहे.
तर आता आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण असं करूया, ह्या वेळेला मान आम्ही सर्वात ज्येष्ठ आमच्या महिला समितीतल्या ज्येष्ठ तर लता देसाई, चिंचोरे काकू, सुषमा चिंचोरे आणि अपर्णा कुलकर्णी ह्या सगळ्या ज्येष्ठ आहेत. तर त्यांचा मान आज आरतीचा आहे. तर त्या तिघी जणी आरती करतील आणि मग नंतर अन्नपूर्णा देवी किंवा स्तोत्र असं, मग नंतर सविता पेंडसे आणि चिंचोरे काकू बोलतील म्हणतील. समितीच्या ह्याच प्रमुख होत्या आणि यांच्याकडनंच या आणि सविता पेंडसे मागच्या समितीच्या होत्या. तीन वर्ष त्यांनी छान कारभार सांभाळला, त्यांच्याकडनंच मी घेतला. त्यामुळे तसं म्हणलं तर या मला सिनियर आणि त्यांच्याकडनंच मी शिकले सगळं.
कारण गेल्या सहा वर्ष मी होते, मला वाटतं सगळ्यांना माहिती आहे. आणि यावेळेला मला सल्लागार म्हणून निवडल्यानंतर म्हणजे तुमच्याच सगळ्यांच्या वहिनी विषयी सल्लागार, तर माझं मला तर असं गंमत वाटत होती की अगं या एवढ्या हौशी आहेत सगळ्या महिला, यावेळच्या महिला समितीच्या बायका अतिशय हौशी, उत्साही आणि अशा आहेत. काय हे पाहिजे का तर हे घे, असं करणारं सगळं आहे. त्यामुळे कुठे हा प्रकारच नाही, कामकाज नाही आणि ते नाही, काय हवं तर देणारे आहेत आणि अतिशय उत्साहाने खूप छान करतात. म्हणजे मला सल्ला बिल्ला द्यायचे आणि माझं मला गमत वाटतं, अरे किती छान करतात, असं पडतंय.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, दुर्वी दुर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जडते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुंदुंदी नुपुरे चरणी घालैया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घटहारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी.
जय महिषासुरमथनी हो दैत्यासुरमथनी सुरवर ईश्वर वरदेता.
चोळी बदामी गौरी ल्याली, करुणी काजळ कुंकू नाकी मुरणी ल्याली. ओवाळी ते कापुरेने भक्ता देवी प्रसन्न झाली. कुरळ्या केसावरी शोभे मोतियाची जाळी, गळ्यात गळसरी बांगडी नागमोडी, कंगणी कुसावरती वाकी शोभती दंडावरती, हसत उभी द्वारी. ओवाळी ते कापुऱ्याने भक्ता देवी प्रसन्न झाली.
देवो महेश्वरः बान्धवः शिवभक्ताश्च स्वदेशो भुवनत्रयम्. इति श्रीमच्छङ्कराचार्यविरचितम् अन्नपूर्णास्तोत्रं सम्पूर्णम्.
नमस्कार सख्यांनो, आजच्या कार्यक्रमाची थीम आहे चैत्र पालवी. चैत्र पालवी वसंताच्या आगमनाची चाहूल, नवजीवनाच्या आगमनाची हळूवारशी एक दस्तक. निसर्ग जणू प्रसन्नतेने करतोय उधळण आपल्या शुष्कतेची, नवोदिताला जोजावतोय हळुवारपणे, हर्षोल्लसित करतोय सगळ्यांना. होते सुरुवात एका नवजीवनाची मोहकशी. चैत्रमास.
फूल सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे की जास्वंदाचे असतात भरपूर औषधी उपयोग आणि रंगवैविध्य पण त्यांचं खूपच छान. गणेशाला आवडतं लाल चुटूक जास्वंद आणि आपल्याला ते फूल पाहून हरपतं आपलं भान.
चाफा, शेवंती, निशिगंध सगळ्यांना माग सारून माझाच असतो गजऱ्यात मान. सुगंधाने दरवळतो आसमंत सारा, सुंदर स्त्रियांच्या अंबाड्यावर विराजतो छान. ओळखा पाहू मी कोण.
मी मागितले गुलाब जेव्हा काटे पसरलेस वाटेवरती, मी मागितले गुलाब जेव्हा काटे पसरलेस वाटेवरती, माहीत नव्हते बहुधा मला तुला काट्यामधूनच गुलाब फुलतील, माहीत नव्हते बहुदे बहुधा तुला काट्यामधूनच गुलाब फुलतील. आणि अजून त्याच्यानंतर एक अजून एक चारोळी त्यांनी पाठवलेली आहे. काट्यामधूनही गुलाब फुलला, काट्यामधूनही गुलाब फुलला, दुःखामागून सुख जसे, निराशेतून निराशेतूनच आशा उगवे, रात्री मागून दिवस जसे. सीमाताईंची.
हिरव्यागार हिरव्यागार कळीतून बहरते माझे शुभ्र पुष्प, हिरव्यागार कळीतून बहरते माझे शुभ्र पुष्प, भर उन्हात देखील टिकून राहते माझे सुंदर रूप, भर उन्हात देखील टिकून राहते माझे सुंदर रूप. चिरकाळ दरवळत राही माझ्यातून सुगंध, चिरकाळ दरवळत राही माझ्यातून सुगंध, गंधराज माझी ओळख आणि नाव आहे ओळख आनंद.
भलेही नाही मला सुवास, परी आहे रंग माझा खास. सुगंधी पांढऱ्या फुलांना गजऱ्यात माझ्या साथीची आस. नाना छटांची विविधता लेवून रंग माझा वेगळा, नाव माझं अबोली पण सगळीकडे माझाच बोलबाला.
चाफा सोनचाफा हा किती देखणा, सोनचाफा हा किती देखणा, सोनेरी पिवळ्या सुवर्णकांतीचा, सोनेरी पिवळ्या सुवर्णकांतीचा, मंद धुंद गंधाची मादकता, निसर्गातली ही सुंदरता. मंद धुंद गंधाची मादकता, निसर्गातली ही सुंदरता. सोनचाफ्या अरे तुझ्यामुळे तर कळली आहे, तुझ्यामुळे तर कळली आहे मदनशरांची ती विव्हलता, तुझ्यामुळे तर कळली आहे मदनशरांची ती विव्हलता. धन्यवाद.
इतकं सुंदर वाटतंय, अगदी रंगीबेरंगी साड्या सगळ्यांच्या, फुललेले चेहरे, मस्त वाटतंय अगदी बघायला. डोक्यात गजरे आणि एक आपला दिवस नाही का. ऍक्च्युली सौंदर्याचा साक्षात्कार आणि मंगलाची सिद्धी हे रांगोळीचे उद्देश मानलं जातं. रांगोळी हे घरातील आनंद, सकारात्मकता आणि चैतन्य दर्शवते. लक्ष्मी, संपत्ती आणि देवी यांचे स्वागत करण्याचा हेतू रांगोळीचा आहे आणि हा ह्याची प्रचिती पूर्णपणे फळास आलेली आहे. हे तुम्हाला नक्कीच मला तुमच्या सर्वांच्या चेहऱ्यावरनं दिसतंय.
हिरवा चुडा भरीन ग, लाल लाल शालू नेसवीन ग. हिरवा चुडा भरीन ग, हासत ये आंबे हासत ये, हासत ये आंबे हासत ये, फुलांचा शेला झेलीत ये, फुलांचा शेला झेलीत ये. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवीन ग, लाडू करंजा ठेवीन ग. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवीन ग, लाडू करंजा ठेवीन ग. हसत ये आंबे हसत ये, हसत ये.
आला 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 वसंत ऋतू आला, आला वसंत ऋतू आला. शतरंगाची करीती उधळण, मधुरंगाचे करीती शिंपण. शतरंगाची करीती उधळण, मधुरंगाचे करीती शिंपण. चैतन्याची गुंफित माला, चैतन्याची गुंफित माला, रसिक राज पातला. हो हो आला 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 वसंत ऋतू आला, आला वसंत ऋतू आला, आला वसंत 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 आला, आला वसंत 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 आला. धन्यवाद.